मी वाडीसावळा गावातील रहिवासी पाटील कृष्णा महारू पाटील. आमच्या गावात अवैधरित्या मदरसा आणि मस्जिदचे काम अवैधरित्या चालू आहे. तिथे ग्रामस्थाच्या वतीने आम्ही मुख्यमंत्री साहेब, प्रांत साहेब, कलेक्टर साहेब, गट विकास अधिकारी यांना निवेदन दिले आहे की आमच्या गावातील ते अनधिकृत बांधकाम याची चौकशी हवी आणि त्यारीत्या आमच्या गावात हे अवैधरित्या प्रकारे मदरशामध्ये हे जिहादी वृत्तीचे काम चालू आहे. त्याबद्दल साहेबांनी याची चौकशी करून याची पुढील कारवाईसाठी आम्ही माहिती या परत रवाना केल्या आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, जिल्हाधिकारी साहेब, उपअधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, गट विकास अधिकारी साहेब आणि सहाय्यक पोलीस साहेब पिंपळगाव या ठिकाणी आम्ही हे निवेदन देण्यात आले. याची लवकरात लवकर चौकशी व्हावी ही नम्र विनंती.
नमस्कार, मी विकास लोहार. आमच्या पाचोरा तालुक्यात शेवाळे गावात एक अवैध मदरसा चालतो. गेल्या अनेक वर्षापासून त्या मदरशामध्ये वेगवेगळ्या राज्यातली लोक येत आहेत आणि कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता गावामध्ये त्यांचं काम सुरू आहे. त्याचा परिणाम असा झाला की मागे एकदा एक खून झाला, त्यानंतर आता एक खून झाला, निर्घृण हत्या झाली की जे कृष्णराव आहे त्यांच्या आईची निर्घृण हत्या झाली. फक्त कशामुळे झालं की स्थानिक लोकांचे त्या मदरशामधून माथे फिरवले जात आहे, डोके फिरवले जात आहे आणि कोणत्याही प्रकारचं गुन्हा नसलेल्या ग्रामस्थांना त्याची झळ सोसावी लागते. तर आपल्या माध्यमातून आम्ही शासनांना निवेदन दिलं आहे. मुख्यमंत्री आहे, जिल्हाधिकारी आहे, उपविभागीय अधिकारी आहे, तहसीलदार आहे, बीडीओ आहे, ग्राम सचिवालयाला दिलेलं आहे. तर आमचा एक ग्रामस्थांचा, शेवाळेकरांचं म्हणणं असं आहे की हा अवैधरित्या कोणत्याही प्रकारची परवानगी नाही, काही नाही, राज रोजपणे चालत असलेला मदरसा, मस्जिद ही कायमस्वरूपी बंद करण्यात यावी. अन्यथा काय होईल, कालांतराने काहीतरी गडबडी होतील आणि आपसात वैर तयार होईल आणि ते तसंच घडतंय. कोणत्याही प्रकारचा काही संबंध नसतो. बाहेर राज्यातली, बाहेर गावातली लोक येतात आणि त्या मदरशामधून सगळ्या चुकीच्या कारवाया घडतायत. म्हणून शासनाला आम्ही कळकळीची विनंती करतो आपल्या मीडियाच्या माध्यमातून की हा अवैधरित्या चालणारी मस्जिद व मदरसा कायमचा बंद करण्यात यावा. धन्यवाद.